पालकांनो, मुलांच्या वेगवेगळ्या वयाच्या टप्प्यांवरती मुलं तुम्हाला कोणत्या पर्स्पेक्टिव्हने, कोणत्या दृष्टीने पाहतात, त्यांच्या नजरेतून तुम्ही काय असता याबद्दल आज आपण बोलणार आहोत. मुलांचं आयुष्य, त्यांचं व्यक्तिमत्व आकाराला आणण्यामध्ये मातृत्व आणि पितृत्व हे फार मोठी भूमिका निभावतात. आईच्या कुशीत असणारं हे बाळ जेव्हा ते मोठं होतं आणि लोकांच्या नजरेमध्ये जणू काही हिरो बनतं, तोपर्यंत तुम्ही आणि ते दोघं एकमेकांच्या सर समोरासमोर आल्यानंतर, सहवासात आल्यानंतर तुमच्या अस्तित्वाचे ठसे तुमच्या शब्दांपेक्षा जास्त खोलवर असतात. तुम्ही अचूक आणि परफेक्ट असावं यापेक्षा तुम्ही त्यांच्यासाठी उभे आहात हे मुलांना खूप महत्त्वाचं वाटतं. मुलं त्यांच्या वयाच्या विविध टप्प्यांमध्ये आईवडिलांकडे कोणत्या दृष्टीने पाहतात ते आता समजून घेऊयात. जोपर्यंत मूल दोन वर्षाचं होतं ना, तोपर्यंत मुलांना आई म्हणजे अगदी सुरक्षित जागा वाटते. जणू हार्टबीट्स, जणू हृदयाचे ठोके. रडू आलं की आई जवळ असली की त्यांना छान वाटतं. ते गर्दीत असले तरी आपल्या आईचा चेहरा शोधत असतात. ते शोधत असतात आईच्याकडनं मिळणारा विश्वास, तो सुखाचा स्पर्श. खरं सांगू का, ते दोन वर्षापर्यंतचं ते वय असतं ना मुलांचं, तो तुमच्यात आणि त्यांच्यामधल्या असणाऱ्या प्रेमाचा पाया तयार करत असतो. हेच मूल जेव्हा पाच वर्षापर्यंतचं होतं, म्हणजे दोन ते पाच वर्षापर्यंत, तोपर्यंत त्याला असं वाटतं की आईच्या जगातलं केंद्रस्थान हे मी व्हायला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट मूल आईला सांगतं, आई बघ मी काय केलं आहे, हे दाखवण्याची ती स्टेप असते. या वयात मुलांना असं वाटतं की आपली आई सगळे प्रश्न सोडवू शकते, आपला बाबा सगळ्या गोष्टी फिक्स करू शकतो. ते मग तुमचं प्रेम आणि त्यातून तुम्ही त्यांच्यासाठी काय धाडसाने करू शकता हे पाहायला शिकतात. तुम्ही स्वतःला कसं वागवता, तुम्ही स्ट्रेस कसा मॅनेज करता तेही पाहत असतात. म्हणूनच आपण या वयामध्ये मुलांवरती बोलत असताना किंवा मुलांशी बोलत असताना प्रयत्नपूर्वक कठोर शब्द वापरणं टाळलं पाहिजे. कारण या वयामध्ये तुमची रिॲक्शन, तुम्ही भीती दाखवताय का, हे सगळं मुलं पाहतात, त्यामुळे ते टाळाच. या वयामध्ये तुमची जी रिॲक्शन असते ती त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असते. पुढे मूल पाच ते नऊ वर्षापर्यंत गेल्यानंतर मुलांना असं वाटतं की आपली आई मार्गदर्शक आहे. मूल आईवडिलांच्या सवयींचं अनुकरण करत असतं. तुमची बोलण्याची पद्धत, तुमची प्रतिक्रिया देणं याची हुबेहूब नक्कल करतं मूल. तुम्ही जेव्हा रागावता तेव्हा कशा पद्धतीने बोलता, तुमच्या हातून चुका झाल्या तर तुम्ही त्या कशा हाताळता, खरं म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी तेव्हा रोल मॉडेल असता, अनुकरणीय आदर्श असता.
मुलं या वयात प्रॉब्लेम कसे सोडवायचे, परिस्थितीशी कसं जुळवून घ्यायचं, प्रेमाने कसं वागायचं हे शिकत असतात. त्यांचं निरीक्षण तुम्ही कसे वागता हे असतं, कारण तुमचे शब्दच मुलांना घडवतात किंवा बिघडवतातही. दहा ते बारा वर्षाचं मूल झालं ना की मुलांना असं वाटतं की आपली आई एक सुरक्षित बंदर आहे. जसं एखाद्या बंदरावरती आल्यानंतर एक विसाव्याची जागा एखाद्या जहाजाला मिळते, तसं मुलांना घरी आल्यानंतर आईकडे काहीही असलं तरी सांगता येतं, चूक कबूल करता येते, बाबाकडे डायरेक्ट न जाता ती एक ढाल असते मुलांसाठी. त्यामुळे तुमची भावनिक सोबत अद्यापही मुलांना हवी हवीशी वाटत असते. पालकांनो, मुलांना असं वाटतं की जसं मगाशी म्हटलं की बंदरावरती नांगर टाकलेली बोट जी भूमिका बजावते ना, तीच भूमिका तुम्हाला त्या काळात बजवावी असं मुलांना वाटत असतं. त्यामुळे ते तुमच्याशी बोलताना या गोष्टींचं निरीक्षण करत असतात की तुम्ही त्यांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकताय की नुसती मान हलवताय. या पुढच्या भागामध्ये आपण आणखी पुढच्या वयातल्या मुलांचं आपल्या पालकांबद्दलचं काय निरीक्षण असतं, काय पर्स्पेक्टिव्ह असतं ते पाहणार आहोत. कारण या वयात मुलांना हे कळतं की त्यांच्या भावना खरंच महत्त्वाच्या आहेत. जेव्हा ते संकटात असतात ना, त्यावेळेला तुम्ही उपलब्ध असता की नाही हेही ते पाहत असतात. म्हणूनच काही झालेलं नाही, रडणं थांबव, सगळं ठीक आहे असं बोलणं आपण टाळलं पाहिजे. सारख्या मुलांच्या भावना व्यक्त करण्याऐवजी मनाच्या तळाशी दाबून ठेवायला शिकवणं आपण नको करूयात पालकांनी. धन्यवाद.